नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला नवरात्र आणि घटस्थापना दसरा या सणाच्या खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा. तर भरपूर दिवसांनी महिन्यांनी व्हिडिओ करतोय. तर आज ना आमच्याकडे आमच्या वाडीमध्ये अंबे मातेचं आगमन होणार आहे आणि अंबे मातेला जी अंबे मातेची जी मूर्ती आहे ती मूर्ती आणण्यासाठी आम्हाला वेळवी या गावी जायचं आहे. तर त्याची ती संपूर्ण व्हिडिओ असणार आहे देवी आणण्याची. तर कशी होते माहीत नाही, तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, पाहत राहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला अंबे माते की जय. तर आता साहेब सगळ्यात आधी मी जी आपली देवी बसे ना त्या ठिकाणी जाणार आहे पलीकडे, म्हणजे आपला अनुराज, रविदादा हे सगळे आहेत ना त्यांच्या घराच्या अंगणात देवी बसते आणि संध्याकाळी मस्त असं मस्त कार्यक्रम असतो, पूजा आरती आणि नाच, गरबा वगैरे असं भरपूर असे कार्यक्रम असतात प्रत्येक दिवशी. तर तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. तरी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रिमझिम असा एकदम बारीक पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि आता वाजलेत पावणे अकरा. अकरा वाजता देवी आणण्यासाठी निघायचं आहे. त्यानंतर मग तिकडे जाणार, देवी आणणार, मग इकडे पूजा वगैरे सगळे होणार. ताते आणले काय गुरा? मग चरवलीस की वाकाय लागली बहिणा? ए गोलट्या, ओ मामानू कोणावडीत बसला होते? ओ बहिणीनू दमली हो?
हो, मगाशी नाही आलं, कचरा काढत होती.
पहिले बोलायचं, आम्ही आलो असतो,
लय घामाघूम झाली मी.
मेसेज करायला आलो असतो कचरा काढायला.
नाही तर ना.
हो हो नो हो दा.
बर.
अंबे माते की जय, अंबे माते की जय. होया बाय. तर इकडे मस्त अशी चुन्याची रांगोळी काढलेली आहे. कणा कणा बोलतो काना. आणि इकडे मस्त की देवी बसते.
आली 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 आली.
फुले बारीक करण्याचे काम आहे.
चाला आणायला लागेल.
देवीला आणण्यासाठी गाडी,
जा लवकर.
गाडीचे ड्रायव्हर, मालक आणि एक किन्नर. नाव काय रे तुमचं?
पैसे
हे ठेव जगदाडीत नाही याच्यात.
लोक जा.
काय
पैसे पप्पांकडे आहेत.
ते नाही येत?
येत असतील. जा ह्याला सांगतो जा तर.
झाले काय टाइमपास
झालं का धावत?
पैसे आणू, पैसे आणू.
करतोस?
हा,
ते येतात काय बघ, पैसे कुठं आणू मग?
धावत आणि पळत आहे.
आता माणसं पाया पडायला आणि प्रसाद येणार पाहिजे.
हो. दरवर्षी आम्ही वेवी या ठिकाणातून ठिकाणावरून देवी आणतो. तर ह्या ठे ह्या वर्षी थोडासा प्लॅन चेंज झाला आहे. साकुर्ड्यामधूनच फक्त वाडी दुसरी जगदालवाडी, माझी सासरवाडी. सासरवाडीत एक नवीन मूर्तिकार झालेत, सुहास सुहास ना रे दीपक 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 जगदाळे मूर्तिकार आहेत नवीन, आणि त्यांच्याकडेच या वर्षीची मूर्ती सांगितलेली आहे. तर बघूया, गणपतीला सुद्धा त्यांच्या मूर्त्या खूप फेमस होत्या, कारण खूप असे चांगल्या चांगल्या प्रकारच्या मूर्त्या वगैरे तयार करतात आणि म्हणूनच आमच्या या देवीची मूर्ती त्यांच्याकडे दिलेली. तर जाऊन बघूया आपली मूर्ती कशी आहे ती. दादा नमस्कार, येऊ आतमध्ये?
नमस्कार. या, तुमची मर्जी.
तुमची मर्जी काय?
यायचं कधी यायचा? तुम्हाला मी सांगायला पाहिजे या म्हणून.
हो, मग सांगायला तर हवं आहे.
हा मामा, पूजा
काय?
आले ना आले
हम्म येत आहेत येतात, मण्यादा येतोय, खामकरांना येत आहेत.
हो, धुवायचे आहेत ते सगळे. होय.
कुणाला गल नाही घेऊन आलास?
हा?
कुणाला बोलतोय गल नाही घेऊन आला, डायरेक्ट टाकला असेल.
कुणाला घर लावायला जातोस?
हम्म
ही कुठे गेली डबी ह्याची?
खायची माशांचे.
पाठीमागून हात पण दे.
जय अंबे माते की जय. जय अंबे माते की जय.
तुझ्या चपला घाल. तिथं चिक हे आहे.
आण रे लेस की.
चल चल.
हातून चिटकवलं त्याला, चिटकवलं. गुरुजी येतो.
हळू, हळू.
गुरुजी.
हा सर.
हम्म, हाव सावकाश होता.
हा जरा हे.
वरती बघा, वरती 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 बघा.
हो हो हो.
थोडं क्रॉस करून टाका लागेल हळू. हा.
पाठीमागे हात द्या.
तिकडे दोन साईडला दोघे बसा.
इथं दोन साईडला दोघे जण.
कोणी कुणाला जा.
इथं बसायचं नाही, असा धरून ठेवा आणि
पुन्हा देतोय, तुझ्या पुढं.
नाही.
पाट आहे ना, पाट पाट जरा मोठा बनवा, म्हणजे पाटावरती जरा दोन्ही.
अंबे माते की.
अंबे माते की
जे थांबा, येऊ दे मला. अ, पकड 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 पकड.
जाऊ दे की.
त्याला पण घ्या पाठवून. त्याला पण सांगते घ्या.
वाघ घ्या सोबत आता.
हे त्याची दोरी बिरी सोड.
तो मध्ये टाकून आणलं.
करायची आहे, त्याला ठेवायची.
दिसतच नाही. लांब पालायला लागतो, लांब पालायला लागतो.
नंतर मग झडप करणार.
आवाज करा पाट्याकडून मग.
बोला अंबे माते की.
तुम्हाला इथे थांबायला लागेल.
वाघायला येऊ दे, वाघायला येऊ दे.
दिसते.
आता बघा, बरोबर आहे.
वाकडी बसले. वाकडी बसले काय?
बघा स- कसे वाटते.
तिकडनं जाऊन दे, कली यायच्या तिकडनं.
आई नाही ती. शिकवलेली आहे.
नारळ उड्या ठेवून तिथेच ठेवा तो विडा खाली मांडायला.
हा.
तिकडे होता ना, तुम्ही तिकडे होता ना.
पहिल्या दिवशी पाच लावले.
हो, लावा लावा.
फुलं आहेत गोंडा.
जास्वंदीची फुलं भरपूर होती. अंबे माते की सुख करता दुःख
जय. करता ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी, पाहता तुझैसी नाही, चारी शमले परंतु न बोल. गरजते उदोकार गरजते काय महिमा वर्णो तिचा हो.
नवमीचे दिवशी नऊ दिवसाचे पा
उदोकार गरजते उदोकार गरजते काय महिमा वर्णो तिचा हो.
दशमीच्या दिवशी अंबानी.
कृष्ण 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 हरे हरे.
बोला अंबे माते की सदा सर्वदा
जय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जाता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती दळावी, कारुण्य सिंधू कौतुकहारी, तुझवी शंभो मत कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी देवी तो मस्तक ज्या ठिकाणी.
ये अक्षय इकडे ये, इकडे आण.
तर मंडळी अशी होती ही आजची व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मस्त आरती झाली, देवीचं आगमन झालं, त्यानंतर मस्त त्याची पूजा वगैरे केली आणि पूजा झाल्यानंतर मस्त छोटीशी आरती झाली. आरती झाल्यानंतर पुन्हा शिरा वाटप केला प्रसाद म्हणून आणि त्यानंतर मग चहा वगैरे प्यायलो आणि आता घरी आलो, घरी चाललो आहे. आमची ग्रंथ झोपली. तर आता असेच असणार आहेत नऊ पुढचे नऊ दिवस पूजा, भजन, हरिपाठ वगैरे असं काही ना काहीतरी असणार आहे. तर संध्याकाळी आज हरिपाठ आहे. तर ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव.